नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना उद्यापासून सुरू होणाऱ्या पितृपक्षाच्या शुभकामना. आज आपण जाणून घेणार आहोत श्राद्धचा अर्थ काय आहे, श्राद्ध का केलं पाहिजे, शास्त्रामध्ये याविषयी काय सांगितलेलं आहे. जसं की आपण देवी देवतांची पूजा करतो, त्यांचे सण साजरे करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या पितृपक्षामधील हे पंधरा दिवस आपल्या पितरांसाठी समर्पित करायचे आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही ना काही शुभ कार्य करायचे आहे. कारण आपण देवी देवतांची कितीही पूजा करा, जोपर्यंत आपले पितरांचा आपल्याला आशीर्वाद भेटत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपल्याला सफलता भेटत नाही, आपल्याला शांती भेटत नाही. श्राद्ध काय आहे जाणून घेऊया. पितरांसाठी श्रद्धेने केलेलं कोणतेही कार्य म्हणजे श्राद्ध होय. श्राद्ध का केलं पाहिजे, शास्त्रामध्ये याविषयी काय सांगितलंय जाणून घेऊया. आयुर्प्रजा धन विद्या स्वर्ग मोक्ष सुखानीच प्रयच्छन्ति तथा राज्य पितर श्रद्धा तर्पिता. श्राद्ध केल्याने संतुष्ट होऊन पित्र श्राद्धकर्त्याला दीर्घायू, संतान, धन, विद्या, राज्य, सुख, स्वर्ग, मोक्ष प्रदान करतात. तर आपणही ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी श्राद्ध करावं, तर्पण, पिंडदान करावं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.